कावळ्याला धरायच्या नादात आहे. त्याला कावळा पोहे का की खातो म्हणला तसा नंतर का. होय, त्यात बडीशेप टाकते ती. या बघ, कावळा धरू नको. जा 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 जा. तोच करते शिकार धरायसाठी. शिकायला काय शिकार सापडत काय नाही. हं. तिथंच बसलास होय आता? तिथंच बसलास बोक्या? झोप जा, डोळ्यावर झोप आहे तुझ्या. जा झोप जा. हा, जा जा जा. बघू तुला सापडतंय का बघायचं आहे मला. बघू तू धरून दाखव. तुला काय, तूच हुशार आहेस होय रे. ए, गावला? जा जा जा. कुठला कावळा गावतोय आणि काय गावतोय? बारक्या बारक्याची शिकार कर. तिथंच बसला झालं, तिथंच बसलास वय. उठ की बकुबा, उठ उठ की. कसा बसलाय घर. चल चल आतमध्ये चल, जा झोप जा जा जा. डोळं बघ कसं घाण झाले ती. चल पुसून काढूया तुला. सारखं मातीत खेळत असतेत नुसते. हां, उठ की. तुझी मम्मी कुठे? ए मम्मी, एवढे आज लय वांडर आले ती, सगळे झाडून पडते ते. कपडे धुवून काढली काल सगळी मस्तपैकी, गोदड्या, ब्लँकेट. जा मम्मीकडे जा, मम्मीकडे जा तुझ्या.